वत्स व कौंडिण्य गोत्री गौड सारस्वत ब्राह्मण लोकांना कुशस्थळीचा प्रदेश राहण्यास मिळाला. या ठिकाणी मांगिरीशू उर्फ श्री शंकर देवाचे पिंडीच्या स्वरूपात वास्तव्य होते. त्याची उपासना पूजा अर्चा हे लोक करू लागले. मुळात हे दैवत जागृत व पावणारे असल्याने या दैवतांचा पूर्ण पगडा या लोकांवर बसला. पुढे या मांगिरीश या लोकांचे कायमचे कुलदैवत होऊन बसले आहे. शेकडो वर्षांच्या प्रदीर्घ कालखंडात बंगालातून येऊन तेथे स्थायिक झालेल्या गौड सारस्वत ब्राह्मण लोकांची जनसंख्या शतपटीने वाढून बसलेली होती. या सर्वांच्या उदरनिर्वाहाची सोय गोमंतकात होणे दिवसेंदिवस अशक्य होऊ लागले. म्हणून लोकांना उदरनिर्वाहप्रित्यर्थ गोव्याचा त्याग करून दुसऱ्या प्रांतात जावे लागले. पुढे सोयीप्रमाणे हे लोक परप्रांती कायमचे स्थायिक झाले. गोमंतक या लोकांनी कायमचा सोडलेला असला तरी गोव्यातील त्यांची त्यांची कुलदैवते त्या जीवश्च कंठस्थ वाटतात. त्यांच्यावरची त्यांची श्रद्धा यच्चितसुद्धा ढळलेली नाही. वारंवार दूरवरून ही मंडळी श्री मंगेश देवांच्या दर्शनार्थ येत असतात.